आता काय सांगाल, आज तुमच्या दोन्ही गाड्या आज गुलालात राहिलेल्या आहेत, काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजच्या मैदानात काय?
नियोजनाचा बादशाह राहुल दादा आप्पा गोरे यांचा नियोजन असतं आणि परफेक्ट आणि परफेक्ट करेक्ट कार्यक्रम करतो.
आणि तुमच्या दोन्ही गाड्या अ, हे- गुलालात पात्र झाल्यात.
मी तीन चार नंबर आम्ही केला, पण आम्ही आला गुलाल लागला आणि चौथी बी गा- तिसरी बी गाडी राहिलीच ती, पण दोन नंबरला उतरली.
अ, बादशाविषयी काय सांगाल काय?
पण अं, बादशाह तीन मालक आहेत बादशाहचं. सुदाम शेठ चव्हाण यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तुमच्या युट्यूबद्वारे सांगतो, कारण मला आता माहीत पडल्यानंतर मी हे केलाय. आणि ते माझे जीवाभावाचे सहकारी मित्र नसून माझे बंधू आहेत. मी राहुल अप्पा पण माझे सहकारी मित्र नसून बंधू आहेत.
आणि बाकीचे जे नंदी राहिलेले आहेत त्यांच्याविषयी काय सांगाल?
या हो.
सर्व नंदी एक नंबर पळाले आणि सर्वजण सांगत होते का गाडी तिसरी पण राहिली असती, बरं आम्हाला तिसरी नाही एक राहिली असती तरी चालली असती, पण सर्व बक्षीस आपल्याला घेऊन जायची नाही इथनं, कारण सर्वसामान्य नंदी पण राहिले पाहिजेत अशी
नववा क्रमांक आहे, नववा क्रमांक या पुढं. कंदूरकर या आणि आटपाडीकर या की पुढे या. एक एक प्रतिनिधी या, सगळे येऊ नका. आटपाडीकर, कंदूरकर कोण आहेत? या.
अ, नक्कीच, म्हणजे सर्वसामान्यांचे नंदी पण अ, गुलालात राहिले पाहिजेत.
आपली अपेक्षा असतो, राहिले पाहिजेत.
आणि काय सांगाल, पेडगावकरांनी कसं नियोजन केलेले आहे?
एक नंबरचा नियोजन होता आणि त्यांच्यासारखा नियोजन असा बादशाह बोलतो मी त्यांना, त्यांच्यासारखं नियोजन नाही कोणी करू. फक्त सांगतील असा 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 पहिरा, तुम्ही या फक्त, आणि नावात पावत्या काही वा- पुकरा पुकराचा काही नाही त्यांचा ते करतील.
नववा क्रमांक
आपण फक्त कट चुकीचा बावला असतो तसा आपण येतो.
वकील फॅन्स क्लब शेटफळे आटपाडी नऊ ते दहावा क्रमांक एक.
आणि बिदाल तुमचं आता दुसरं माहेरघरच म्हणायला लागेल.
आमचा घर आहे तिथे ना बिदाल मध्ये आणि या दहीवडीत.
दहिवडीत, मग ते तुमचं माहेरघर दुसरं माहेरघरच म्हण.
हा एक वाटेगाव, हे दोन माहेर घर आहेत. राजू पाटील.
काय सांगाल त्यांच्याविषयी?
सर्व आमचे सहकारी मित्र आणि अतिशय जीवाभावाचे मित्र, त्यांच्यामुळे यो साध्य होतो सर्व खेळ. आज बघता सर्वांची मेहनत आहे, फक्त बाईट माझी एकट्याची घेता तुम्ही, पण त्याच्या मागे कष्ट किती जणांचे आहेत ते नाही बघितलेले कोणीच. कष्ट करणारा कोणीच नाही, फक्त माझ्या नावावर गाडी पलतो म्हणून अं, माझी बाईट घेता, पण अं, सर्वांचे याच्यात कष्ट आहेत. म्हणजे जेवढं आमचे सहकारी पन्नास साठ जण आहेत तेवढ्यांचे कष्ट आहेत या बैला मागे किंवा फायनल मागे. युवराज शेठ पवार असतील, we Yuvraj Gosavi असतील, राजू पाटील असतील, अं, लहू शेठ पाटील नेरे असतील, परत पी आपला पी एस I Sachin Desale असतील. म्हणजे ते काम धंदे सोडून मोठे मोठ्या पदावर अं, यायला आहेत, पण ते फक्त आपल्या नावासाठी आणि बैलासाठी येतात. श्याम कारेबारी असतील, विया असतील, परेश भंडारी असतील, यांचा सर्व सर्वांचा म्हणजे आमच्या अख्ख्या टीमचं नाव घेऊ तेवढ्या कमी आहेत.
त्यांचा सर्वांचं योगदान असतो आम्हाला.
आणि आता जे सोन्याच्या दावणीला नवीन नवीन वासरं तयार होतात त्याच्याविषयी काय सांगा?
मा तयार कसं होतात सर्वांच्या आशीर्वादातच, मी सर्वांचा आशीर्वादच. पुढच्या वर्षी या मैदानात तुम्हाला दिसेल आदतला वासरू राहुल आप्पा गोरेच्या नियोजनात आणि शुभम शेठ चव्हाणच्या.
त्या दरम्यान
आणि जी आता तुमच्या घरी एक लक्ष्मी आली त्याविषयी काय सांगा, लक्ष्मी विषयी?
ती लक्ष्मी इथेच आहे राहुल आप्पांच्याकडे, आणि आम्हाला लक्ष्मीच पाहिजे होती. आणि ती म्हणजे देव जसं सांगतो ना मी तसं साकडे घालतो तसं पूर्ण होतं.
चल सहावा क्रमांक चला या पुढं.
आणि तिला मला लक्ष्मीच पाहिजे होती, कारण बैलाची पैदास आपल्याला पाहिजे बाहेर.
डबल महाराष्ट्र हिंदी केसरी एकनाथ दादा पाटील नंद्या ग्रुप मथुरचे उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड मथुरा.
जसं प्रत्येकाला आपल्याला वाटतं की आपल्या घरी एक लक्ष्मी पाहिजे, तशी तुमच्या घरी लक्ष्मी आली.
माझ्या घरी ती पण आली, परत बुधवारी पण एक गाय विली, पण ती सोन्याच्या पोटची नाही, गावरान आहे.
होय पैलवान, थोडस मागे सरका. हो मामा, होय.
आणि तिचा दूध बैलांना चालतं, सा चार साडेचार लिटर दूध देतो तो दोन्ही टायमाची. ती आता वासराला चालू होईल, वासराला उज्जैनला एक एक लिटर दूध आणायचा तो बंद होईल.
आणि सगळ्यांची इच्छा आहे की उज्जैन मैदानात कधी दिसणार आहे, काय सांगा?
उज्जैन तुम्हाला लवकरच दिसेल. आता चार महिने आठ अठ्ठावीस तारखेला होतील. आणि सर्वात कष्ट सोन्यावर, ती माझी बहीण आहे आणि सोन्याची बहीण आहे ती रश्मीताई टावरे, तिचा खूप मोठा योगदान आहे. कारण स्वतः येऊन बैलाला दूध पाजून जातो, एक रुपया नाही घेता दुधाचा. कारण माझ्या म्हशी मेल्यामुळं दोन, त्याच्यामुळं दूध मी विकत सांगितलं, पण बोलतो सोन्याचे पैसे नाही द्यायचे, दुसऱ्या बैलांना दूध आहे त्यांचे पैसे द्यायचे, म्हणजे घेणार दिले तर चालतील पण मी पैसे घेणार नाही.
अं, काय सांगाल त्यांचं एक सोन्याचं आणि अं, त्यांचं भावा बहिणीचं नातं अं, झालंय काय?
भावा बहिणी झाल्या तिला मारत पण काहीच नाही, माझ्या मंडळीला पण मारत नाही. दोनच व्यक्तींना तो असा आहे, एक बहिणीला नाही मारत ना मा एक बायकोला नाही मारत माझ्या.
आणि त्यांच्या घरी पण तुम्ही सोन्याला पाठवलेलं म्हणजे ते आत-
त्यांच्या घरीच आहे अजून पण, गोट्याला काम चालू आहे, त्यांनी उकरून सर्व गोट्याची वाट लावलेली. आणि आता दोन गाई विल्यामुळे दोन्ही गाई तिथेच ठेवल्यात, म्हणून त्याला अजून मी पंधरा वीस दिवस तिथेच ठेवीन, किंवा ती बहिणीची इच्छा होईपर्यंत भाऊ ठेवील.
अं, धन्यवाद.